नमस्कार. ओळखलं का हे काय आहे? हे आहेत god यल्लाप्पे. हे आमचे मालवणी पद्धतीने केलेले god यल्लाप्पे, एकदम सॉफ्ट आणि आतून जाळीदार झालेत. यात आपण इनो किंवा सोडा काही घातलेलं नाही आहे, तरीही इतके छान जाळीदार झाले आहेत. हे यल्लाप्पे इतके छान फुलले आहेत आणि सॉफ्ट झाले आहेत. तर हे कसे झालेत, काय प्रमाण आहे डाळ तांदळाचं ते पाहूया. इथे आपण पूर्णपणे भरलेली एक वाटी तांदूळ घेतलेत. त्याच वाटीच्या अर्ध्या मापाने आपण बाकी डाळी घेतल्या आहेत. हा पहा माझा पाहुणा. मी किचनमध्ये आले की हा लगेच येतो आणि याला बिस्किट हवं असतं. बिस्किट घेतलं की तो मग उडून जाईल. हे पहा, वरपर्यंत पूर्णपणे भरलेली एक वाटी पटणी तांदूळ घेतलेत आणि त्याच वाटीच्या अर्ध्या प्रमाणात चणा डाळ घेतली आहे आणि अर्ध्या प्रमाणात मुगाची डाळ घेतली आहे. आता हे डाळ तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने हे मी स्वच्छ धुवून घेते. या पिठामध्ये आपण एक वाटी गूळ घालणार आहोत आणि ह्या प्रमाणात केलेले हे यल्लाप्पे चार जणांसाठी ब्रेकफास्टला पुरेसे होतात. आता हे तांदूळ मी धुवून घेते. धुतल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ पूर्णपणे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. एक टीस्पून मेथी घातली आणि एक टीस्पून आपण यामध्ये बडीशेप घालणार आहोत. बडीशेपमुळे याचा स्वाद छान येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण जिरं घालणार आहोत. आता हे डाळ तांदूळ आपण पाच ते सहा तास झाकण ठेवून भिजत ठेवणार आहोत. आता सहा तासानंतर हे वाटून घ्यायचे आहेत. आपल्याला उद्या सकाळी ब्रेकफास्टसाठी करायचे आहेत, तर हे रात्री आपल्याला वाटायचे आहे. आता हे डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहेत, मिक्सरमध्ये घेऊन आपल्याला वाटायचे आहेत आणि वाटताना यामध्ये हे गूळ घालायचे आहे. मी दोन बॅचमध्ये वाटून घेते. हे पहा, मिक्सरमध्ये गूळ घातले आहे. आता उरलेले तांदूळ घालूया आणि डाळ तांदूळ वाटताना यामध्ये आपल्याला गुळाबरोबरच अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक दोन वेलची घालायच्या. माझ्याकडे वेलचीची पावडर संपली आहे म्हणून मी वाटताना वेलची घालते. आणि हे एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. आपलं वाटून झालं आहे, हे एकदम चांगलं मिक्स करायचं आहे.
आणि झाकण ठेवून आपल्याला आठ ते दहा तास हे फर्मेंट करायला ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पीठ बघूया. इथे मी हे सुक्या खोबऱ्याचे थोडेसे काप करून घेतलेत. पीठ आपलं छान फर्मेंट झालं आहे पहा. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि हे ढवळून एकत्र करून घ्यायचं आहे. आपण या पिठामध्ये हे खोबरं घालणार आहोत, म्हणजे खोबऱ्याचे तुकडे खाताना छान लागतात, किंवा भिजवलेले शेंगदाणे घाला किंवा काजू घाला, काजूगर पण छान लागतात. आता यल्लाप्पे करण्यासाठी मी हा तवा घेतला आहे. या तव्यांच्या वाट्यांमध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडासा गरम झाला की मग यामध्ये प्रत्येक वाटीत पीठ घालायचं आहे. पीठ घालताना आधी बाहेरच्या बाजूला पीठ घालायचं सगळ्या वाट्यांमध्ये आणि नंतर मग मधल्या घालायचं, कारण मधल्या वाट्या लवकर गरम होतात. पण आता माझा तवा जास्त तापलेला नाही आहे, त्यामुळे मी सगळ्यांमध्ये एकत्रच घालते. आता ह्या सगळ्या वाट्या भरल्या की मग आपण यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक बाजू भाजून घ्यायची. दोन ते तीन मिनिटं आपण झाकण ठेवलं आहे. आता परतून घ्यायचं आहे. ही बाजू पलटली की मग दुसऱ्या बाजूनेही आपल्याला असंच चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे यल्लाप्पे व्यवस्थित परतले जातात, अजिबात चिकटत नाहीत. आणि पहा किती छान फुगले आहेत ना. अशी दुसरी बाजू पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. यात आपण जिरं मेथीबरोबर बडीशेप घातली आहे आणि त्याची चव तर इतकी छान लागते ना. आणि बडीशेप, गूळ, मेथी यामुळे हे यल्लाप्पे खूपच चवदार होतात. हे तुम्ही दुधाबरोबर, तुपाबरोबर खाऊ शकता किंवा हे असेच सुद्धा खायला छान लागतात. आणि ही आमची malvani recipe आहे. आता दुसरी बाजूही छान भाजून झाली आहे. आपण हे आता काढून घेऊया. हे आमचे कोकणात केले जाणारे गोड यल्लाप्पे. कोकणात हे यल्लाप्पे तिखटही केले जातात. हे पीठ वाटताना त्यामध्ये हिरवी मिरची घातली जातात आणि ते यल्लाप्पे नारळाच्या चटणीबरोबर खाल्ले जातात. तिखट यल्लाप्पे पण छान लागतात. आता हे तयार आहेत मालवणी पद्धतीने केलेले गोड यल्लाप्पे. कसे वाटले कमेंट करून सांगा.